घटनापीठ घटनेच्या संदर्भात काही मुद्दे उपस्थित करून अरुणाचल प्रदेशमध्ये जो निकाल यापूर्वीच्या 5 जणांच्या घटनापीठाने निकाल दिला तो निकाल ह्या महाराष्ट्रात लागू होतो का नाही. मुद्दा नंबर 2, जर कायद्याने जे वेगळ्या वेगळ्या यंत्रणा या 5 पिटिशनमध्ये उपस्थित करण्यात आलेले मुद्दे सोडवण्याच्या संदर्भात यंत्रणा निर्माण केल्या असतील तर त्या यंत्रणेकडे ते प्रश्न का जाऊ नये यावरती निर्णय अपेक्षित होतं. परंतु आज जो काही दोन्ही बाजूंनी युक्तिवाद झाला तो प्रामुख्याने पक्षांतर्गत लोकशाही आणि लोकशाही ही काही पक्षांतर बंदी कायद्याच्या परिशिष्ट 10 नुसार अपात्रतेचा विषय होऊ शकत नाही या संदर्भात होता. कायद्याचा विद्यार्थी म्हणून मला प्रामाणिकपणे असं वाटतं की निवडून आलेल्या विधानसभेच्या सभासदाने तो पात्र किंवा अपात्र ठरवण्याचा अधिकार हा कायद्याने विधानसभेच्या अध्यक्षाकडे आहे. ज्या 16 आमदारांना अपात्रतेची नोटीस बजावण्यात आली होती त्यांनी त्या संदर्भातला खुलासा विधानसभेच्या अध्यक्षांकडे दिलेला आहे. तो वास्तववादी आहे किंवा नाही याचा निर्णय विधानसभेच्या अध्यक्षाकडून येण्या अगोदरच सर्वोच्च न्यायालयात या संदर्भात युक्तिवाद सुरू झाला. आजपर्यंतचे न्यायालयीन न्यायनिवाडे बघता विधिमंडळ हे सार्वभौम असून विधिमंडळाच्या कडून झालेला निकाल, विधानसभेच्या अध्यक्षांचा निकाल हा अपवादात्मक परिस्थितीमध्ये सर्वोच्च न्यायालय हस्तक्षेप करीत असतो. परंतु ज्या अर्थी सर्वोच्च न्यायालयाने आज सांगितलं की उद्या याची सुनावणी होईल, त्या अर्थी सर्वोच्च न्यायालय प्राथमिकदृष्ट्या हाही विचार करण्याची शक्यता आहे की राज्यपालांची कृती ही घटना बाह्य आहे का घटना योग्य आहे. मूलभूत प्रश्न असा आहे की ज्या 16 आमदारांनी च्या विरुद्ध अपात्रतेची नोटीस बजावली होती त्या संदर्भातला अंतिम निर्णय सक्षम यंत्रणेकडून झालेला नाही आणि त्यामुळे असं गृहीत धरून त्यांनी पक्षांतरबंदी कायद्याखाली काम केलंय आणि म्हणून पक्षांतर्गत लोकशाही याविषयी भाष्य होणं हे अपेक्षित नव्हतं. अर्थात अरुणाचल प्रदेशमध्ये 5 जणांच्या घटनापीठाने जो निर्णय दिला त्यामध्ये आणि महाराष्ट्रात घडलेली परिस्थितीत कुठलंही साधर्म्य नाही, ही गोष्ट तेवढीच खरी आहे. परंतु मुख्य न्यायाधीशांपुढे हा निश्चित प्रश्न आहे की 16 आमदारांच्या पात्रतेच्या आणि अपात्रतेच्या विषयी आहे. उद्या यावरती जे नवीन पिटिशन दाखल करण्यात येणार आहे, हरीश साळवे हे जे दाखल करणार आहेत त्या पिटिशनमध्ये ते कुठले मुद्दे उपस्थित करणार हे बघणं उत्सुकतेचं ठरेल.